Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
देवनगर ते गार्डी रस्त्यावर जमली निसर्गप्रेमींची मांदियाळी. विश्वात्मा असोसिएशनतर्फे तीनशे झाडांचं वृक्षारोपण. लायन्स क्लबच्या अध्यक्षपदी ॲडव्होकेट रोहित पवार तर उपाध्यक्षपदी डॉक्टर दत्तात्रय भगत यांची निवड. विट्यात पन्नास महिलांचा दोन कोटी चौसष्ट लाखांचा उतरवला विमा. श्रीधर जाधव यांच्या वाढदिवसानिमित्त उपक्रम. तुमच्या स्वप्नातील घर घ्यायचंय, मग चिंता सोडा. विटा कराड हायवेवरील मेन रोडवर प्रथमच उभा राहतोय डायमंड आर्केड. हा अकरा मजली टॉवर, रेरा अप्रूव्ड प्रोजेक्ट, मुंबई पुणे सारखी जीवनशैली, पंचेचाळीस शॉप्स, पंधरा ऑफिसेस, बेचाळीस फ्लॅट्स, वॉकिंग ट्रॅक, मंदिर, गार्डन, जिम, स्विमिंग पूल, सतर्क सिक्युरिटी, सीसीटीव्ही कॅमेरे, बेसमेंट पार्किंग तसेच इंडोर क्लब हाऊस व अन्य सुसज्ज व सर्व सोयी सुविधा. तर मग आजच बुक करा. संपर्क राजू पाटील किर्दत, हनुमंत किर्दत. रविवार दिनांक एकवीस जुलै रोजी विश्वात्मा सोशल असोसिएशन तर्फे देवनगर ते गार्डी या रस्त्यांच्या दुतर्फा तीनशे वृक्षांचं रोपण करण्यात आलं. यावेळी अनेक निसर्गप्रेमी आणि वृक्षप्रेमी हिरिरीने उत्स्फूर्तपणे सहभागी झाले. विश्वात्मा सोशल असोसिएशन गेले एकवीस वर्ष विटा शहर आणि परिसरात वृक्षारोपण आणि पर्यावरण रक्षण विषयी काम करत आहे. याचाच एक भाग म्हणून आज गुरुपौर्णिमेनिमित्त वृक्षारोपण करण्यात आलं. यावेळी हरित विटा अभियानाचे माधव रोकडे, विश्वात्माचे अध्यक्ष doctor Manaji Kadam, doctor Sneha Kadam, doctor Pratap Walekar, doctor Hanumant Jadhav, doctor Swati Shinde Pawar, Hemant Kamble, Satish Gaikwad, Sambhaji Patil, Shivaji Kamble, सौ विनीता धमके, पत्रकार गजानन बाबर, सिद्धार्थ धमके, हर्ष रोकडे, निलेश रोकडे, शुभम रोकडे, प्रज्वल रोकडे, निधीश रोकडे, वेदांत गायकवाड, सिद्धार्थ टकले, ध्रुव वरुडे, अंकुश पाटील, सोमनाथ सूर्यवंशी, अभिजित कांबळे, अमित लोंढे, आयुष पाटील, निरंजन चव्हाण हजर होते. विश्वात्मा असोसिएशननं आजवर सुळकाई डोंगर, रेवणगाव, भांबर्डे, देवनगर, बलवडी, रामापूर, भेकवडी येथील दावन मलिक दर्गा परिसर, विटा येथील अनेक भाग अशा अनेक भागात वृक्षारोपण केलं. रेणावी घाटात पर्यावरण रक्षणाचे फलक लावलेत. संस्थेतर्फे विद्यार्थ्यांना आणि शाळांना हिरवाई पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं होतं. गतवर्षी याच रोडवर केलेल्या दोनशे झाडांपैकी एकशे शेहेचाळीस झाडं जिवंत असून त्यांना उन्हाळ्यात संभाजी पाटील व शिवराज कांबळे यांनी पाणी घालून जगवण्यात यश मिळवले. लायन्स क्लबच्या अध्यक्षपदी ॲडव्होकेट रोहित पवार तर उपाध्यक्षपदी डॉक्टर दत्तात्रय भगत यांची निवड. लायन्स क्लब ऑफ विटा गोल्डच्या निवडी पार पडल्यात. यात अध्यक्षपदी ॲडव्होकेट रोहित पवार, उपाध्यक्षपदी डॉक्टर दत्तात्रय भगत, खजिनदारपदी प्रगतशील शेतकरी विकास निकम तर सेक्रेटरीपदी ज्योती साळुंके यांची निवड झाली. विटातील ओम श्री हॉस्पिटलच्या हॉलमध्ये हा कार्यक्रम पार पडला. कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून ईश्वरपूरचे लायन बाबासाहेब पवार, पीडीजी प्रांतपाल म्हणून उपस्थित होते. लायन्स क्लबच्या माध्यमातून मॉडर्न शाळेजवळ नेत्रालय I care centre उभारण्यात आलंय. सांगली रोड येथे मूकबधीर विद्यार्थ्यांसाठी शाळा उभारण्यात आली. भविष्यात ब्रेस्ट कॅन्सर तसेच पर्यावरण संबंधित काम करण्याचं आश्वासन अध्यक्ष ॲडव्होकेट रोहित पवार यांनी दिलं. यावेळी क्लबचे सदस्य ॲडव्होकेट महेश शानबाग, रामदास देवकर, लक्ष्मण कदम, डॉक्टर अमोल तारलेकर, डॉक्टर भरत देवकर आदी उपस्थित होते. विट्यात पन्नास महिलांचा दोन कोटी चौसष्ट लाखांचा उतरवला विमा. श्रीधर जाधव यांच्या वाढदिवसानिमित्त उपक्रम. विटा येथील श्रीधर जाधव यांच्या वाढदिवसानिमित्त पन्नास महिलांचा दोन कोटी चौसष्ट लाखांचा विमा उतरवण्यात आलाय. जिल्हा मध्यवर्ती बँकेचे नूतन संचालक अमोल बाबर व सुहास बाबर यांच्या मार्गदर्शनाखाली डवरी वस्तीतील पन्नास महिलांना याचा लाभ झालाय. सुमारे दोन कोटी चौसष्ट लाख रुपये इतक्या रकमेचा विमा उतरवलाय. त्याचं प्रमाणपत्र वितरण कार्यक्रम नुकताच संपन्न झालाय. तसेच प्रत्येक महिलेसाठी अपघाती दोन लाख आणि नैसर्गिक मृत्यू दोन लाख असे एकूण चार लाख रकमेचा विमा उतरवण्यात आलाय.
या सगळ्यांनी थोडं विमा कंपनीशी चर्चा करून जर आपण प्रयत्न केला तर ह्या सगळ्या मुलं, किमान मुलांचं तरी, महिलांचं तशी शक्यता कमी, पण ह्या मुलांच्यासाठी आपल्याला भविष्यामध्ये शंभर टक्के त्या विषयावरती काम करता येते का बघूया. हे होईलच, पण यांचा जर मेडिक्लेम झाला तर निश्चितपणे ह्या सगळ्यांना त्याचा खूप मोठा बेनिफिट शंभर टक्के होईल. आणि दुसरी महत्वाची आहे आमची लाडकी बहीण योजना. आता एकच काम आहे लाडकी बहिणीचा फॉर्म भरायचा, ऑनलाईन करायचे आणि कसल्याही परिस्थितीत तिला पैसे द्यायचे. म्हणजे मला मी मला राग आला या योजनेचा. मी परवाशी बजेट जेव्हा झालं त्याला बजेटमध्ये मी मंत्री महोदयांना भेटलो होतो. साहेब म्हणलं रस्त्याला मला जास्तीत जास्त पैसे द्या. मला म्हणजे काळजी करू नको, पंच्याहत्तर कोटी रुपये रस्त्यांसाठी देतो तुझ्या तालुक्याला. म्हणलं ओके चालते, म्हणलं काय अडचण नाही. आणि ज्याला बजेट प्लेट आली त्याला पंधराच कोटी आले. मी फोन केला तर मला म्हणले सगळे पैसे लाडक्या बहिणीने घेऊन गेले. सगळा बजेट त्यांनी त्या लाडक्या बहिणीकडे डायव्हर्ट केला. आणि त्यांच्या डोक्यात असं आहे, मला मुद्दाम तुम्हाला सांगतो, पंधराशे रुपये काय होणार आहे मला माहित नाही, पण पंधराशे रुपये ज्यावेळेला एखाद्या महिलेच्या हातात जातात तेव्हा चुकीचा खर्च शंभर टक्के होणार नाही. ती तिच्या आरोग्यासाठी वापरेल, तिच्या मुलांसाठी वापरेल, मुलांच्या शिक्षणासाठी वापरेल. ती निश्चितपणे त्याचा उपयोग चांगल्याच कामासाठी होईल. आमच्याकडे पैसे आले की आमचे पैसे संध्याकाळी आपला आपला घोटाळाच आहे. त्यामुळं खऱ्या अर्थानं ह्या महिलांच्या हातात गेलेले पैसे निश्चितपणे सत्कारमी लागतील, चांगल्या कामाला लागतील. त्याचे फॉर्म सगळे भरून घ्या, कागदपत्र व्यवस्थित पूर्ण करून द्या. तुमच्याकडे ऑनलाईन होते का बघा, नाही तर आपण काय केलंय आता माझ्याकडे जवळपास सात आठ हजार फॉर्म त्या योजनेचे आले. ऑनलाईन करणं खूप अवघड काम आहे. पंचवीस मिनिट एका फॉर्मवर लागतात. आपण काही महिलांची मुलींची निवड केली, कॉलेजच्या मुलींना आपण एका फॉर्मला पन्नास रुपये देतोय आणि त्या मुली त्या फॉर्म भरून देतात. तुम्ही ऑनलाईन करून घ्या, ते ऑफलाईन भरून घ्या आणि भरून झाल्यानंतर आपल्या ऑफिसला जरी दिले तरी आपण ते ऑनलाईन त्यांचे सगळे पूर्ण करून घेऊ. मला असं वाटतं की आपल्या मतदारसंघातल्या कुठल्याही महिलेला ह्या लाभापासून वंचित राहता कामा नये, किमान ज्यांना गरज आहे. कारण तुम्ही काय होते, तुमचं लक्ष आहे की आता उद्या सकाळी उठलं की कामाला बाहेर पडायचं, आणि जे जी परिस्थिती चांगली आहे तो फॉर्म भरायला खाली गडबडीत बसलाय.
हे बरोबर आहे, हे शंभर टक्के.
हा, त्यामुळं तुमचे फॉर्म भरून खूप महत्वाचं आहे. ह्या सगळ्यांचे फॉर्म, कागदपत्र सगळ्यांची गोळा करून घ्या आणि व्यवस्थित सगळ्यांचे फॉर्म भरून घ्या. मी निश्चितपणे एवढं सांगतो, तुम्हाला सांगतो, व्यासपीठावरची सगळी मंडळी आम्ही तुमच्या बरोबर आहोत. प्रसंग प्रत्येक कुटुंबावर कधी ना कधीतरी येतो. प्रसंग मला आम्हाला सलग दीड वर्षात दोनदा प्रसंग आलाय. सगळ्यातनं बाहेर पडून आम्ही तुमच्या सेवेसाठी राहण्याचा प्रयत्न करू. इथून पुढे सुद्धा सुहास बाबर, मी, अमोल बाबर, अनिल आप्पा, वकील साहेब, आम्ही काय तुमच्या दारात, किशोर काका काय.
युवा कार्यकर्ते श्रीधर जाधव यांच्या वाढदिवसानिमित्त एक दर वाढदिवसाला वेगळा उपक्रम करणारा कार्यकर्ता त्यांच्या वाढदिवसानिमित्त केलेल्या उपक्रमाचं साठी आपण इथं सर्व जमलेलो आहोत. आपले माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष सुहास भैया, आपले सर्वांचे विट्याचे नेते अनिल अप्पा, रघुडे काका, वकील साहेब, किशोर काका, सुजय व सर्व आपले तुमच्या पतसंस्थेचे सर्व डायरेक्टर व इथं सर्व जमलेले बंधू भगिनी, मी पण तुम्हाला काही नवीन नाही आणि आप्पा पण काही नवीन नाही. आप्पांनी तुम्हाला सांगितलं की आप्पांनी तुम्हाला दत्तक घेतलं, तुम्हाला आम्हाला पण दत्तक घेतलं. आप्पांचं काम करण्याची पद्धत, आप्पा हे वेगळा नेता आहे. एक समाजाच्या खालच्या थराला जाऊन काम करणारा व लोकांना मदत करणारा एक वेगळी प्रतिमा आहे आप्पांची. ती प्रतिमा आप्पा कायम जपतील आणि तुम्ही सर्वांच्या पाठीमागे तसेच पद्धतीने उभं राहाल ही मला पूर्ण खात्री आहे. जो सुजयने उपक्रम राबवला आहे त्या उपक्रमातून तुम्हाला फायदा होणार आहे. आता बसल्या बसल्या इथं मला ते मुख्यमंत्री लाडकी योजनेचे फॉर्म दिसले, तर आपल्या मुख्यमंत्री महाराष्ट्राच्या तुमच्यासाठी जी योजना आणल्या मला वाटते सगळेच बसत असतील त्यात, पण बसत नाही असं होत नाही. त्यामुळे तुम्हाला मा-, मला खात्री आहे की सप्टेंबरमध्ये तुम्हाला या योजनेचे दोन महिने तरी पैसे तुमच्या अकाउंटला जमा होतील पंधरा ऑगस्टलाच. फक्त त्यात विनंती एवढीच आहे की हे सरकार राहिले तर कंटिन्यू पैसे मिळत जातील, दुसऱ्या कुठल्या सरकारचा उपयोग होणार नाही. त्यामुळे तुम्ही सर्वांनी त्याच पद्धतीनं आमच्या सर्वांच्या पाठीमागे आशीर्वाद द्यावेत एवढी विनंती करतो आणि सुजयला जो उपक्रम राबवला त्याबद्दल धन्यवाद देतो, थांबतो.
स्टार न्यूज मराठीसाठी चंद्रकांत जाधव, Vita.